तर badlapur प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं जे जे रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. तीन डॉक्टरांच्या उपस्थितीत शिंदेच्या मृतदेहाचं शवविच्छेदन झालं. अक्षयचा मृत्यू अतिरक्तस्रावामुळे झाला असं या शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालंय. डोक्याला एकच गोळी लागली होती, डोक्यात गोळी अडकली नव्हती अशी माहिती या पोस्टमॉर्टममधून उघड झाली आहे. अक्षय शिंदेच्या हँडवॉश आणि विसेराची सुद्धा तपासणी करण्यात आलेली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात अक्षय शिंदेचा मृत्यू कसा झाला, पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय सांगतोय. अतिरक्तस्रावामुळे हा मृत्यू झाला असं शवविच्छेदनात म्हटलंय. डोक्याला एकच गोळी लागली होती, डोक्याच्या डाव्या भागात ही गोळी लागली, डोक्यात गोळी अडकलेली नव्हती हे देखील शवविच्छेदनात म्हटलेलं आहे. तर हँडवॉश आणि विसेराचीही तपासणी झालेली आहे.